नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज नार नारळी पौर्णिमा आहे म्हणून मी आज नारळी भात बनवणार आहे. तर इथे मी हा बासमती तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हा अर्धा तास धुवून ठेवायचा आहे व त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे ओला, हा फोडून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे किंवा खोवून घ्यायचा आहे. भाताला फोडणीसाठी काजू घेतलेले आहेत, पाच विलायची घेतलेली आहे आणि इथे सहा ते सात ह्या लवंगा घेतलेल्या आहेत. आता भात फोडणीला टाकूयात. तर यामध्ये आता तूप घालणार आहे. तूप मी इथे दोन चमचे टाकलेले आहे. हे तूप तापल्यानंतर सुरुवातीला विलायची टाकायची आहे. विलायची मी बारीक करून घेतलेली नाही आहे, अख्खीच आपली थोडेसे तोंड उघडून ते फोडणीला टाकणार आहे. त्यानंतर लवंगा टाकायच्यात. हे चांगलं जरा परतून घ्यायचं आहे. लवंगेमुळे भाताला खूप स्वाद छान येतो. आता हे काजू घालायचे आहेत. काजू थोडेसे गुलाबी परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर भात घालायचे. आता तांदूळ धुतलेले घालून घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता एक तांब्या मी पाणी ओतणार आहे. अजून थोडंसं घालणार आहे कारण तांदूळ जरा जास्ती आहे. आता कुकरच्या दोन शिट्ट्या मी घेणार आहे व त्यानंतर साखर आणि नारळ मिक्स करणार आहे. हे थोडंसं मी केशर घेतलेलं आहे, ते थोडंसं बारीक करून घेते, म्हणजे कुटून घेते. त्यामध्ये एक चमचा पाणी टाकत आहे. हे पहा, या प्रकारे कलर छान येतो. थोडा वेळ मी कुकर थंड होईपर्यंत हे असंच ठेवणार आहे, म्हणजे अजून त्या केशरचा कलर हा पाण्यामध्ये उतरतो. अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे. जेवढा ओला नारळाचा किस घेणार आहोत तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे चवीचा हा बॅलन्स होतो आणि भात पण जास्त गोड पण लागत नाही आणि कमी पण गोड लागत नाही आणि टेस्टीही लागतो. त्याप्रमाणे मी जेवढा किस घेतलेला आहे तेवढीच इथे साखर घेतलेली आहे. कुकर थंड झालेला आहे. हे पाहू शकता किती छान असा हा भात झालेला आहे. आता हा सुरुवातीला मी हलवून घेत आहे. हलवून झाल्यानंतर त्यामध्ये हे पहा, एकदम छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे, त्यानंतर खोबऱ्याचा किस घालायचा आहे. यामध्ये मी सर्व जिन्नस घालून घेतलेले आहेत, केशर पण घातलेलं आहे. आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे, छानपैकी एकत्र करायचं आहे आणि अगदी दोन मिनिट आपल्याला गॅसवर परत कुकरचं झाकण लावायचं आहे आणि थोडीशी वाफ आणून घ्यायची आहे, म्हणजे साखर ही त्यामध्ये सगळीकडे मिक्स होते. हे केशरमुळे भाताला चव पण छान लागते आणि सुगंधही एवढा छान येतो त्याचा. मी दुसरा कलर अजिबात वापरलेला नाही आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याला परत आता झाकण लावून थोडीशी वाफ येऊन देणार आहे. कुकर आता थंड झालेला आहे. हे पहा, एकदम छान असा हा भात झालेला आहे, नारळी भात मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, एकदम मोकळा आणि असा सुटसुटीत एकदम झालेला आहे. मस्त लागतो, करून पहा, नक्की ट्राय करा, मुलांनाही खूप आवडतो.